नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण आपलं जे ब्लाऊज होतं ते कंप्लीट केलेलं होतं. कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण त्याचं पॅटर्न, त्याचं कटिंग, स्टिचिंग सर्व काही मी तुम्हाला शिकवलेलं आहे. जर तुम्ही व्हिडिओ अजून बघितले नसतील तर तुम्ही चॅनलवरती जाऊन चेक करू शकताय. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत की शिलाई संदर्भातील काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर तर जेव्हा आपण कटिंग करत असतो ब्लाऊजचं, ज्यावेळेस आपल्याला कटिंग करायचं असतं तर त्यावेळेस आपल्याला ब्लाऊज पीस आणि अस्तर दोघांनाही प्रेस करणं फार गरजेचं असतं. जर प्रेस केलेली असेल त्याच्यामुळे काय होतं माहिती का, समजा आता ब्लाऊज पीसला आपण प्रेस करतो त्याच्यामुळे त्याच्यातले जे काही घडे असतील त्या प्लेन होऊन जातात आणि अजून एक तो जो पीस आहे, तो जो कपडा आहे तो स्मूथ होऊन जातो. आणि अस्तर जो आहे, अस्तरला पण आपल्याला प्रेस करायचे आहे, त्यामुळे अस्तर पण आपलं जे आहे ते स्मूथ होऊन जातं, कटिंग करताना आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आणि हो, त्याच्यामुळे आपली सगळ्यात पहिली तर फिनिशिंग छान दिसते. जेव्हा आपण अशा पद्धतीने कटिंग करतो ब्लाऊज, आता समजा तुम्ही अस्तरचं कटिंग करत असाल किंवा बिना अस्तरचं कटिंग करत असाल, साधं जरी ब्लाऊज कटिंग करत असाल तरी सुद्धा त्याला प्रेस करून कटिंग करणं गरजेचं आहे. आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण शिलाई करत असतो, जर तुम्ही नवीन असाल किंवा तुम्ही जुने असाल, 15 वर्षापासून करत असाल, 20 वर्षांपासून करत असता, पण तरी सुद्धा तुम्हाला काही गोष्टी ह्या माहीत असतातच असं नाहीये, किंवा त्या तुम्ही कधी वापरल्याच नसतील, माहीत असून पण तुम्ही त्या वापरल्या नसतील, तर तुम्हाला ह्या गोष्टी वापरणं गरजेचं आहे. बघा, याच्यासाठी जेव्हा आपण शिलाई करत असतो ना तेव्हा तीन गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला जरूर वापरायच्या आहेत. त्यामुळे आपली जी फिटिंग आहे आणि फिनिशिंग आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिले तर आपले जे आहे टूल्स आपले चांगले असले पाहिजे. ज्या काही वस्तू आपण वापरणार आहोत, जे काही टूल्स आपण वापरणार आहोत. आता बघा, बेसिक टूल्स तर आपल्या माहिती असतील तुम्हाला. जर तुम्हाला शिलाई क्लास करायचा असेल, शिलाई शिकायची असेल किंवा शिलाई तुम्ही करत असाल, त्याच्यासाठी बेसिक जे आहेत, बेसिक ज्या गोष्टी लागतात ते तुम्हाला माहिती आहे. जसं मशीन झालं, टेप झालं, कात्री झालं, कपडा, धागा, हे सगळं काही तर ते तर बेसिक झालेलं आहे. पण जेव्हा आपल्याला कटिंग करायचं असतं तर कटिंगसाठी आपल्याकडे महत्त्वाच्या ज्या पट्ट्या असतात ना, ते असणं गरजेचं आहे. त्याशिवाय आपली जी कटिंगची फिनिशिंग आहे ती येणार नाही. आपण हाताने किती पण कसंही ड्रॉ केलं, पण जेव्हा आपण शेपरच्या मदतीने गोष्टी करत असतो ना, त्यावेळेस आपला जो आहे कटिंगचं किंवा मार्किंग जी आहे ती एकदम प्रॉपर दिसते.
आता मी तुम्हाला एक टूल असं आहे ते दाखवणार आहे, एकदम मॅजिक टूल आहे ते आणि ते प्रत्येक वेळेस आपण यूज केलं पाहिजे. त्याच्याने आपल्याला कोणते कोणते फायदे होणार आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर मैत्रिणींनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरू नका. आणि हो मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला पण विसरायचं नाहीये. आणि तुम्हाला अशाच पद्धतीच्या नवीन नवीन जर काही Topic शिकायचे असतील तर तुम्हाला जे काही शिकायचं असेल त्याची कमेंट तुम्ही मला नक्की करा. तर बघा, हे आहे ते टूल, याला आर्म होल शेपर असं म्हणतात. याच्याने फक्त आर्म होलच आपल्याला नाही काढायचं आहे मैत्रिणींनो, याच्याने आपण गळ्यांची डिझाईन काढू शकतोय, प्लस याच्याने आपण बाहीचा आकार देऊ शकतोय. बाही बघा, बाही काढताना पण याचा फार महत्त्वाचा वाटा आहे, त्याच्यामुळे हे जे टूल आहे हे आपल्याकडे असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे. आणि हो मैत्रिणींनो, हा जो शेप आहे ना, हे जे शेपर आहे ना, आपल्याला इकडनं पण यूज करता येते, इकडनं पण यूज करता येते, इथून पण यूज करता येते. आणि हो, हे खालचा आतला जो पार्ट आहे, हा जो मधला पार्ट आहे ना, हा पण आपण वापरणार आहोत, हा पण यूज करू शकतो आपण. तर हा जो मधला पार्ट आहे तो आपण जेव्हा ड्राफ्टिंग करत असतो आपल्या नोटबुकमध्ये तर त्यावेळेस आपल्याला हा वापरायचा असतो. किंवा कॉलरचं जर आपण कटिंग करत असाल, एखादी कॉलर तुम्ही काढत असाल तर त्यावेळेस पण तुम्ही हा जो मधला शेप आहे याचा वापर करू शकताय. आणि वरचा जो शेप आहे हा आपल्याला गळ्यांची डिझाईन काढण्यासाठी, गळ्याला आकार देण्यासाठी आणि बाही काढण्यासाठी, बाहीला आकार देण्यासाठी, प्लस मोंढ्याचा शेप देण्यासाठी पण आपल्याला उपयोगात येतो. मोंढ्याचा शेप कसा द्यायचा आहे याच्या साहाय्याने हे आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. अजून मोंढ्याविषयी काही तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स हव्या असतील तर त्याची कमेंट करा, आपण अजून एक व्हिडिओ त्याबद्दल करणार आहोत. ठीक आहे मैत्रिणींनो, जर तुम्ही शिलाई करत असाल तर तुम्हाला या तीन गोष्टी माहीत असणं फार गरजेचं आहे की कोणत्या गोष्टींमुळे कुठल्या गोष्टीचा फायदा होणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, सगळ्यात पहिले तर तुमची प्रॅक्टिस पूर्ण असली पाहिजे, तुमची जी शिलाई आहे ती व्यवस्थित प्रॉपर आली पाहिजे, सरळ आली पाहिजे, शिलाईमध्ये अशी नागमोडी टाईप शिलाई नाही आली पाहिजे. तर तुमचं जे ब्लाऊज आहे किंवा ड्रेस असेल, तुम्ही जे काही शिवत असाल त्याचं परफेक्ट तुमची फिनिशिंग दिसणार आहे. त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते आहे फिटिंग. फिटिंग आपली प्रॉपर असली पाहिजे तर आपल्याकडे येणारे कस्टमर खुश होणार आहेत. ठीक आहे, फिटिंग पण आपली प्रॉपर असली पाहिजे. त्याच्यानंतर फिनिशिंग. फिनिशिंगसाठी तर मी तुम्हाला ट्रिक अगोदर सांगितलेली आहे की कशा पद्धतीने आपली फिनिशिंग दिसली पाहिजे. फिनिशिंग करण्यासाठी किंवा आपलं ब्लाऊज जे आहे किंवा ड्रेस आहे ते फिनिशिंगमध्ये दिसण्यासाठी आपल्याला प्रेसचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. जितकी तुम्ही कपड्यावरती प्रेस फिरवणार आहात तितकं तुमचं कपडा जो आहे तो एकदम फिनिशिंगमध्ये आणि एकदम प्रॉपर दिसणार आहे.
ठीक आहे. आणि हे शेपर आणि अजून याच्या व्यतिरिक्त अजूनही बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे येणाऱ्या, त्याबद्दल पण एक व्हिडिओ येणार आहे आपला. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत एक नवीन टिप्स आणि ट्रिक्स घेऊन. तोपर्यंत बाय बाय.